अविंधे मोतिये तेजो सुढाळे, सोहरू जाणे ते शहाणे. टाकियाच्या घाई पाषाण विदिती, तैसे त्या मूर्खाचे जिने ग बाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते, नहि कल्याणकृत कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. श्रीमद् भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 40 क्रमांकाच्या श्लोकाचं आपण चिंतन करीत आहोत. आजचं चिंतन ज्ञानेश्वरी 438 क्रमांक अध्याय 6वाच आहे. भगवंत अर्जुनाच्या शंकेचं निरसन करतायत. नुसतं निरसन नाही महाराज, त्यावर आश्वासित असं वचन भगवंत या ठिकाणी देत आहेत. अर्जुनाचा प्रश्न, अयतिः श्रद्धयोपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छति. देवा, साधना करत असताना आयुष्य कमी पडलं, मोक्षाच्या प्रती जीवाला जाताच आलं नाही, तर त्याची गती काय होती, त्याची अवस्था काय होती? पुढचा जन्म त्याला परत घ्यावा लागतो का प्रमोशन मिळून त्याला मोक्षाची प्राप्ती होऊन जाते, का भरकटला, रस्ता चुकला म्हणून नरकाप्रती त्याची गच्छंती होते? नेमकं काय घडतं अर्जुन विचारतोय. त्यावेळेस पार्थ भगवंत आश्वासित करताय की पार्थ नैवेह नामुत्र, अरे अर्जुना, न एवह्य या मृत्युलोकी तर सोडच, पण न अमुत्र परलोकात सुद्धा त्याचा नाश कधीच होत नाही. का? मार्ग त्याने योग्य निवडलेला आहे. नाही कल्याण कृत कशी दुर्गतीम तात गच्छते. बाबा रे, त्याला दुर्गती प्राप्त होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, भगवंत सांगतात. अतिशय आश्वासक वचन भगवंत या ठिकाणी या श्लोकातून देत आहेत. कल्याण कृत कश्चित नाही कल्याण कृत कश्चित, दुर्गतीला कसा बरं प्राप्त होईल भगवंत म्हणतात.
कारण मार्ग कोणता आहे? अध्यात्माचा आहे, योगाचा आहे. हा कर्मफळामुळं कदाचित काही काळापुरता तो विसावेल, विश्रांती घेईल, कदाचित जन्मही जाईल त्याचा, एक नाही दोन नाही अनेक जन्मसुद्धा जातील, पण मार्ग योगाचा आहे, त्यामुळे मोक्षाची प्राप्ती निश्चित आहे. भरकटल्यामुळे तो उशिरा जाईल, कदाचित अजून त्याला जन्म घ्यावे लागतील, पण अधोगतीला तो कधीही जाऊ शकत नाही. कर्मफळ थोडा वेळ भोगल, त्याच्यात दुष्कीर्ती असेल, मोक्ष मिळण्याकरता विलंब असेल, हे त्याच्या नशिबी येऊ शकतात. कारण कर्मफळ जर प्रबळ असेल तर ते भोगावं लागतं महाराज. पण साध्याच्या प्रती एकनिष्ठ असेल आणि त्या दृष्टीनं वाटचाल करत असेल तर त्या मोक्षापर्यंत तो सहज पोहोचतो. पोहोचण्याचा वेग कमी असेल, त्या ठिकाणच्या जाण्यासाठी त्याची साधनं कदाचित थोडीशी चुकले असतील म्हणून थोडं उशिरा पोहोचेल, पण प्राप्ती निश्चित आहे, साध्याची प्राप्ती निश्चित आहे. अहो, योग्य गावाच्या दिशेनं निघालं, योग्य रोड घेऊन निघालं, वेग कमी जास्त असू शकेल, पण गावाला पोहोचण्याचं निश्चित आहे महाराज. अगदी तसंच आहे. त्यावर माऊली भाष्य करताना 438 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, परी एतुलेने हेची एक घडे, जे माझारी विसवावे पडे, तेही परी ऐसेने सुरवाडे, जो देवा नाही. अरे देवाधिकांना सुद्धा प्राप्त होत नाही अशा प्रकारचं सुख त्या कर्मफळातून सुद्धा त्याच्या नशिबी येत असतं. त्याचं सुख पाहून देवांना सुद्धा हेवा वाटतो. मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, तुकोबाराय म्हणतात. या सुखासाठीच देव सुद्धा तडफडतात महाराज. परंतु एक मात्र होतं, त्याला मध्यंतरी विश्रांती घ्यावी लागते जर तो रस्ता चुकलेला असेल तर. कारण अर्जुनानं तेच विचारलंय, रस्ता चुकला तर त्या योगीची अवस्था काय होते, म्हणून त्याला काही काळ विश्रांती घ्यावी लागते. आता ती विश्रांती म्हणजे जन्म, जन्म मरण, त्याला पुन्हा जन्माला यावं लागतं. पण भगवंत म्हणतात जरी जन्म बदलला, योनी बदलली, तरी त्याचा ध्यास मात्र मोक्षाप्रतीच असतो. ते मी कमी होऊ देत नाही. फक्त थोड्या अधिक फरकानं त्या साध्यापर्यंत त्याला निश्चित नेऊन ठेवण्याचं काम भगवंत म्हणतो मीच करत असतो. आणि त्याला जे सुख मिळतं ते सुख देवादिकांना सुद्धा मिळत नाही, भगवंत सांगतात. आणि माऊली तेच वर्णन करतायत की परी एतुले हेची एक घडे, जे माझारी विसवावे पडे. विसवावे पडे म्हणजे त्याला विश्रांती घ्यावी लागते. का? कर्मफळ आहे, भोगावं लागतात महाराज. अपकीर्ती बी असेल, भोगावं लागतं. विश्वामित्र अहो किती तप होतं, पण अप्सरेच्या अनुषंगानं अपकीर्ती नशिबी आली, भोगावी लागली. अपकीर्तीला सामोरं जावं लागतं त्या योग्याला सुद्धा. का? कर्मफळ प्रबळ आहे. ते कर्मफळ भोगूनच पुढे पुन्हा मार्गस्थ व्हावं लागतं. आणि त्या कर्मफळाचं भोगून या जन्मात नाही पुढच्या जन्मात का होईना तो मोक्षाच्या प्रती निश्चित जात असतो. थोडासा विलंब होतो इतकंच. परी एतुलेने हेची एक घडे, जे माझारी विसवावे पडे, तेही परी ऐसेने सुरवाडे, जो देवा नाही. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.